गावाला जत्रेत बसून आपण जे खातो ना ती मजा. एकच नंबर.
नंबर मराठमोळी.
एकदम बेस्ट, एकदम बेस्ट.
एकदम बेस्ट.
खूप छान. सातारकर स्पेशल मटण.
ओके.
कारण मला इंद्रायणी राईसमधली दाल खिचडी खायची होती.
कसं आहे मंडळी, बघायची का पूर्ण रेसिपी सातारकर दुर्गा खानावळ बेलापूर नवी मुंबई या ठिकाणची. चला मग बघूया त्यांची सिटिंग प्रोसेस कशी आहे. Hi friend, MH Food Diary चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राची खाद्य संस्कृती. आज आपण आलेलो आहे बेलापूर नवी मुंबई येथे सातारकर दुर्गा खानावळ या बरोबर आहेत दुर्गा खानावळचे ओनर. नमस्कार सर.
नमस्ते, स्वागत महादेव काशीद.
ओके सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर आपण पहिलं आपल्याला सांगा की आपला प्रवास दुर्गा खानावळचा प्रवास कसा सुरू झाला, सातारकर दुर्गा खानावळ हे नाव आपण कसं काय, म्हणजे ॲक्च्युली नावामध्येच पूर्ण दम आहे, हे नाव कसं सुचलं आणि आपला प्रवास थोडा आपला सांगा व्ह्युअर्सना.
मी ॲक्च्युली सातारचा आहे.
ओके.
मला हॉटेल व्यवसायामधला नाद आहे, मला कष्ट करायची सवय आहे.
ओके.
मग मी सातारकर दुर्गा खानावळ म्हणून एक मी सेक्टर 15ला शाखा ओपन केली.
ओके.
मला तिथे चांगला रिस्पॉन्स मिळाल्यामुळं मी इथे चांगली मोठी जागा घेतली सेक्टर 11ला, बेलापूर सेक्टर 11 रेल्वे स्टेशनच्या समोर कुकरेजा प्लाझा,
अच्छा. ओके. अच्छा. अच्छा, एकदम रेल्वे स्टेशनच्या बाजूला.
तिथं मी हॉटेल चालू केलं आहे. अति सुंदर उत्तम पद्धतीने माझं हॉटेल चाललं आहे.
अच्छा. ओके.
घरगुती पद्धतीचं जेवण आहे, टेस्टिंग, केमिकल, कलर काही सुद्धा नसतं.
अजिबात नाही.
डायरेक्ट सगळं घरचा मसाला, माझे मिसेस घरचा मसाला बनवते, भाकरी वगैरे सगळं नॅचरल जेवण, असं गावठी पद्धतीने.
हां. ओके.
एक वेळ माणूस इथं जेवला तर ते परत परत रिटर्न जेवायला येणार, ही 100% खात्री देतो मी.
हां, येणारच आणि स्वतःच रेकमेंड. मटण आळणी, मटण बॉईल झालेले या ठिकाणी आपण बघू शकतो, एक नंबर. आता याच्यापासून आपण बनवणार आहे कोल्हापुरी सातारा झणझणीत मटण रस्सा. बॉईल हुआ है, इसका बॉईल करने का एक प्रोसेस कैसा रहता है हमें बताइए थोड़ा.
जी, अभी मैं सबसे पहले तेल चढ़ाता हूँ। तेल चढ़ाने के बाद कांदा फ्राई करने का, कांदा फ्राई करने के बाद हल्दी नमक, फिर मटन धो के ला के डालने का, थोड़ा भून के फिर उसके अंदर पानी डालने का, पानी डाल के बॉईल करने पे चढ़ा देते हैं।
हाँ.
3 सीटी लेते हैं हम लोग।
अच्छा, 3 सीटे ले लेने.
हाँ, 3 सीटी लेके नीचे रख देते हैं। 20 मिनट के बाद खोलते हैं तो मटन हो गया।
ओके. बना रहे
मटन रस्सा।
मटन रस्सा.
हाँ,
और कितना लीटर तेल डाला इसमें?
1 लीटर।
1.25 लीटर तेल डाला है. अभी इसमें क्या डाला ये?
जी, ये लहसुन और अदरक का पेस्ट है।
लहसुन अदरक का पेस्ट.
जी,
ये बनेगा अभी मटन रस्सा बनतोय ह्या ठिकाणी. पूर्ण टोप भरून मटन रस्सा बनवत आहेत. या ठिकाणी पहिले त्यांनी 1 ते 1.25 लिटर तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आलं लसूण पेस्ट ऍड केलेली आहे. मध्ये ऍड होतोय कांदा आणि खोबऱ्याचा मसाला, मस्त असा बारीक केलेला मिक्सरला. ये अंदाज से मसाला कितना केजी रहेगा अभी डाला वो?
3 केजी।
3 केजी का.
जी,
बताना बताना कौन कौन से मसाले हैं?
ये तीखा मसाला है अपने घर का.
ओके, ये घर का स्पेशल मसाला है घर का.
ये कलर मिर्ची पाउडर है जी, घर का स्पेशल मसाला है.
अरे वाह, हाँ ओके, हाँ,
कलर मिर्ची पाउडर, मालूनी मसाला, जीरा पाउडर, धनिया पाउडर, हल्दी, नमक.
नमक, एकदम नॉर्मल मसाले लेकिन घर के मसाले, इसीलिए इतना बेहतरीन टेस्ट आता है। यहाँ पे कोई कलर नहीं यूज होता है,
ये तीन मसाला हमारे घर का है.
ये घर के मसाले में बनता है पूरा. देखते हैं इसका पूरा प्रोसेस बघूया आता या ठिकाणी पूर्ण प्रोसेस कशी बनते. अभी सब मसाले इसमें ऍड हो गए, आता सगळे मसाले याच्यामध्ये ऍड झालेले आहेत. बनतो आहे मटण रस्सा. हा अळणी सूप आता ऍड झालेला आहे रस्स्यासाठी पूर्ण, म्हणजे याच्यामध्ये वेगळं कुठलंही पाणी टाकलं जात नाही, पूर्णतः अळणी सूप मध्ये बनलं जातं या ठिकाणी मटण रस्सा. हो मस्त, एक नंबर रंगात बघून आपल्या लक्षात आलंच असेल की सातारकर दुर्गा खानावळ या ठिकाणी कसा बनला जातो मटण रस्सा. पण आपल्या लक्षात आलं असेल, तोंडाला पाणी सुटणार अशा प्रकारे या ठिकाणी मटण रस्सा बनला जात आहे. कोणताही कलर याच्यामध्ये ऍड झालेला नाही, एकदम तरीदार झणझणीत सातारा कोल्हापूर स्टाईल मध्ये मटण रस्सा सातारकर दुर्गा खानावळ बेलापूर नवी मुंबई या ठिकाणी रेडी झालेला आहे. शेठ बरोबर टेस्ट करून बघतो मटण रस्सा, एकदम गावाकडची आठवण.
सातारकर दुर्गा खानावळ सातारी कोल्हापुरी रस्सा,
वा वा, शेठ जत्रेतली आठवण आली की एकदम.
एक नंबर, मस्त, एक नंबर, जत्रासारखंच आहे आमचा.
हा, मटन बिर्याणी बन रही.
एकदम फुल क्वांटिटीमध्ये एकदम मस्त अशी रस्सा मटन बिर्याणी खूपच छान क्वांटिटी.
ठीक है, सब साफ कर दो, ऊपर के क्लीन कर दो.
देसी घी डाल के इंद्रायणी राईस, म्हणजे देशी घी मधून या ठिकाणी इंद्रायणी राईस बनला जातो. खूपच छान, एकदम घरची आठवण आली खाण्याची भाकरी. तर दुर्गा खानावळ या ठिकाणी बघा तुम्हाला कशी मस्तपैकी घरच्या पद्धतीची भाकरी मिळणार आहे. बेलापूर नवी मुंबई या ठिकाणी दुर्गा खानावळ सातारकर.
सूखा है और रस्से का होता है.
अच्छा, ये सूखा बन रहा है, मटन सुका बनतोय. मटन सुका बनलेला. हे आहे मटन स्पेशल थाळी या ठिकाणची. मटन सुका, मटन रस्सा, अळणी, सोनकढी आणि मटन खिमा आणि भाकरी 2, ज्वारी बाजरी तांदळाची चपाती जी काही आपल्याला हवं असेल अनलिमिटेड आहे पूर्ण याच्यामध्ये. रस्सा कितीही. आणि प्राइस काय सर याची? 500 रुपये. ये मटन थाली, रस्सा मटन थाली बन रहा है. इसका क्या, ये मटन रसन थाली का ग्रेवी बन रहा है. पिठलं भाकरी, अरे वा, एकदम मस्त असं घरच्या सारखं पिठलं. हा मिरचीचा ठेचा आहे, एकदम रानातल्या ठेच्यासारखा, एकदम रानात खाल्ल्यासारखा, म्हणजे तुम्हाला गावची आठवण करून देणारी थाळी आहे ही.
दादा, उसका वीडियो बनाया क्या?
स्वीट्स मध्ये शिरा. पिठलं भाकरी थाळीमध्ये अशा प्रकारे थाळी कुठे खाल्ली आहे का आपण नक्की कमेंट करा. मस्त आहे, नसेल खाल्ली तर या ठिकाणी नक्की या. बाजरीची पिठलं भाकरी थाळी, व्हेज थाळी. व्हेज थाळीमध्ये सर काय काय आहे याच्यामध्ये?
ही मटकीची भाजी आहे, ही पुलावरची भाजी आहे सुकी, पिठलं आहे, वरण आहे, मिरची ठेचा आहे, शिरा एक वाटी येते, आणि ज्वारी बाजरी चपाती, तांदळाची कुठली भाकरी, छास किंवा सोनकडी येतो आम्ही.
ओके. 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 शिरा. ओके. जसे आपल्याला हवे तसे. ओके. ओके.
आणि कधी कधी सुकी भाजीमध्ये वांग्याची भाजी असते, वाटाण्याची भाजी असते.
ओके.
आणि थाळी अनलिमिटेड आहे, 150 रुपये.
अनलिमिटेड 150 रुपयाला.
अनलिमिटेड आणि गावठी पद्धतीची थाळी आहे.
ओके.
घरगुती मसाला भाकरी वगैरे आमच्या मोठ्या असतात.
ओके.
आणि इथं तव्यावर बनलेल्या भाकरी, लाईव्ह भाकरी असतात.
सुरमई थाळी. तर मुंडी सुद्धा या ठिकाणी मिळते. आपण पूर्ण बघणार आहे मुंडी बनण्याची प्रोसेस कशी आहे. कसं चिकन आहे मटन आहे?
चिकन थाली.
चिकन थाळी.
पहले ये चार उठाओ चिकन थाली. एक पीस निकालना, एक मिनट रुक जाओ, पीस निकाल दिए एक
प्रिपरेशन चालू आहे चिकन स्पेशल थाळीचे.
पांच इधर लगी रहती है।
चलो जाने दो, ले पकड़ो.
ही कोणती थाळी आहे?
चिकन स्पेशल थाळी
चिकन स्पेशल थाळी. काय प्राइस आहे याची?
330.
330 मध्ये चिकन रस्सा, त्याच्यानंतर अंडा चिकन सुका,
चिकन सुक्का, अंडा मसाला, सोनकढी, सूप, चिकन रस्स्यातलं मटन, चिकन अनलिमिटेड.
सूप, चिकन आणि अनलिमिटेड. गावरान चिकन थाळी
खानावळ गावरान चिकन स्पेशल थाळी, बाजरीची भाकरी मस्तपैकी खुसखुसून खाणार आता ते.
कस करून खाणार. आणि त्याचे प्राइस
प्राइस 500 रुपये.
500 रुपयामध्ये अनलिमिटेड मस्त अशी गावरान चिकन थाळी.
हो, अनलिमिटेड.
वजिरी फ्राय, गरमागरम वजिरी फ्राय. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून रिव्ह्यू. सर, काय घेतलं आपण खायला?
आम्ही अंडा थाळी आणि चिकन थाळी मागवले आणि बिर्याणी आणि हे मागवले.
अच्छा,
खरं तर फूड चांगलं आहे.
ओके, कसं आहे फूड?
खरं तर मी या म्हणजे दुर्गा खानावळला फॉलो करतो मी खरं तर फेसबुकवर.
ओके ओके,
फेसबुक पेज आहे यांचं, मला माहिती आहे. बरीच फेमस आहे ते, बरंच ऐकलेलं याच्याबद्दल, बरेच सेलिब्रिटी भेट दिली याला आधी, म्हणून यावेळी ठरवलं की इकडे येऊन बघायचं टेस्ट सगळं आहे.
हां, ओके,
तर जसं म्हणजे नाव आहे त्याप्रमाणे जेवण.
टेस्ट एकदम एक नंबर आहे.
एक नंबर टेस्ट.
नमस्कार.
काय घेतलं आपण खायला?
मटण थाळी खूप छान.
कशी आहे मटण थाळी?
सातारकर स्पेशल मटण थाळी, गावरान. नाव ऐकलेलं खूप होतं, रिव्ह्यू पण खूप छान होते.
एकदम गाव. अच्छा
बोललो इकडे जाऊन व्हिजिट करूया.
अच्छा,
आम्ही बेलापूरलाच राहतो आजूबाजूला, पण जाता येताना बघतो खूप गर्दी असते. घरगुती जेवण आहे आणि जे जे आपण नाव वाचलेलं आहे तिकडे लिहिलेलं पण आहे की खरंच तुम्ही एकदा यायचं.
ओके, सातार. ओके,
तो बोला एकदा ट्राय करूया. आज सुट्टीनिमित्त फॅमिलीवर आलेलो आहे, पण एकदम गावरान चिकन मटन जे आहे एकदम खूप छान आहे.
आज डाळ खिचडी घेतली आणि खूप दिवसाचं ऐकलं होतं.
अच्छा अच्छा,
माझं ऑलमोस्ट एक महिन्यापासून प्लॅनिंग सुरू होतं, पण मी राहतो डोंबिवलीला, तर माझं काही शक्य नाही झालं.
हां,
पण आज मी डिसाईड केलं होतं की आज मला जायचं आणि दाल खिचडी खायचं आहे, कारण मला इंद्रायणी राईसमधली दाल खिचडी खायची होती.
ओके, इंद्रायणी राईसमधली.
या जनरली मुंबईत नॉर्मल राईस साध्या राईसमध्ये भेटले, पण इंद्रायणी राईसमधले मी फर्स्ट टाईम मी एक्सपिरियन्स घेत आहे.
हां, अच्छा, तुम्ही पार्सल पण घेतलेलं आहे?
पार्सल घेतला आहे, कारण मला जनरली कसं की मला स्पायसी, मुंबईत स्पायसी जेवण भेटणं खूप कठीण असते.
अच्छा,
मी मोस्टली व्हेज प्रिफर करतो आणि व्हेजमध्ये मला स्पायसी, मी असं हॉटेल बघत होतो, रेस्टॉरंट जे मला.
ओके, खायला कसं आहे मटण थाळी?
मटन थाळीस एकदम बेस्ट, एकदम बेस्ट.
एकदम बेस्ट.
हां,
कोणती आठवण आली मटण थाळी घेतल्यानंतर?
सातारकरची आली.
सातारची आठवण आली, नावातच दम एकदम, दुर्गा खानावळ सातारकर.
हां, हो हो हो, ते
काय सांगचाल तुम्ही कस्टमरला नवीन येण्यासाठी या ठिकाणी?
इकडे जरूर या सातारकरमध्ये, मस्त जेवण भेटतं.
हां हां, आणि बाजरीची भाकरी तुम्ही घेतले.
बाजरीची भाकरी आहे, बाजरीची भाकरी, इंद्रायणी भात आहे.
भाऊ, काय घेतलंय खायला?
आता आम्ही चिकन थाळी घेतलेली आहे.
अच्छा, कशा आहे टेस्ट?
टेस्ट एक नंबर, मराठमोळी टेस्ट आहे.
मराठमोळी टेस्ट.
हां, एकदम मराठमोळी.
आणि काय सांगचाल याच्याबद्दल?
मुंबईसारख्या ठिकाणी असं जेवण भेटणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
खूप मोठी गोष्ट आहे, एकदम गावच्या सारखं जेवण मुंबईमध्ये.
हां, एकदम गावठी पद्धतीचं, आपल्या घरी जेवल्यासारखं, एकदम जीवाला समाधान आणि मन तृप्त होणारं जेवण.
अरे वा, तुमचा आनंदच सांगून जातं की किती भारी जेवण आहे ते. Thank you.
तर आता आपण मटण स्पेशल थाळी याचा आनंद घेऊया. मटण स्पेशल थाळी, मटण म्हटलं की बाजरीची भाकरी ही हवीच. तर आता बाजरीच्या भाकरीबरोबर मटणची मजा घेऊया एक नंबर. आता बाजरीच्या भाकरीवर मटण खायचं म्हटलं ना, शेट घ्या तुम्ही पण, कुस्करून खाल्ल्याशिवाय मजाच नाही राव. कुस्करून खायचं एक नंबर जत्रेत खाल्ल्यास. तर आता ह्याच्यामध्ये आपण ना हा मटणाचा रस्सा असा मटणाचा नलीचा पीस आहे. मटण शिजलेलं जे कळतं ना, असं इझिली एकदम मटण वेगळं झालं.
कुस्करायची आणि ताव द्यायचा.
गावाला जत्रेत बसून आपण जे खातो ना ती मजा. रस्सा बनण्याची मेन क्वालिटी सगळी डिपेंड असते मसाल्यावरती. यांचे घरगुती मसाले हे सगळी स्पेशालिटी आहे यांची. तर नक्की या ठिकाणी दुर्गा खानावळ सातारकर या ठिकाणी येऊन याचा आनंद घ्या. तुम्ही मुंबई बाहेरून कुठून येत असाल तर बेलापूर स्टेशनच्या एकदम बाजूला हा भेजा फ्राय आहे.
ही भेजे
या ठिकाणी भेजा फ्रायची टेस्ट करून बघूया आपण. एक नंबर, एक नंबर टेस्ट. एकदम नॉर्मल मसाल्यामध्ये भेजाचा जो फ्लेवर येतोय ना, स्मूथ एकदम, खूपच छान टेस्टी भेजा फ्राय. काय मस्त मस्त स्पायसीनेस.
मुंडी,
हे आहे मुंडी, मुंडी सुका ना, मुंडी सुका.
मुंडी सुक.
खूप छान टेस्ट आहे मुंडीची. मटण आळणी सूप आणि इंद्रायणी या दोघांची मजा आळणी इंद्रायणी राईसमध्ये एक नंबर, एकच नंबर. नक्की याचा आनंद घ्या.